पाहत आहे न्यूज घडामोडी उद्घाटन प्रसंगी तालुक्यातील नेत्यांच्या आमदारांवर कडाडून टीका गाव चा एवढी चर्चा झाली वादग्रस्त एक प्रसंग या ठिकाणी निर्माण झाला आणि या वादग्रस्त प्रसंगाच्या माध्यमातून कशाच्या माध्यमातून का असणार परंतु एरणाळ हे गेल्या आठ पंधरा दिवसामध्ये सगळीकडे चर्चेत राहील खऱ्या अर्थानं हा आपल्याला या लोकउपयोगी कामामध्ये सगळ्यांचा सहभाग या ठिकाणी महत्वाचा आहे संभानी सांगितलं आपल्या मध्ये आणि संजूनी सुद्धा सांगितले की कुठल्याही लोकप्रतिनिधींचं या नवीन इमारतीमध्ये कुणाचाही एक रुपयेच सहकार्य या ठिकाणी नाही नरेगा योजनेअंतर्गत हा इमारत या ठिकाणी झाला खऱ्या अर्थानं एक गव्हर्नमेंटचा प्रोटोकॉल असतो मा आणि त्या माध्यमातून या इमारतीचं उद्घाटन त्या ठिकाणी व्हायला पाहिजे होता त्या वादग्रस्त विषयाकडे मी जाणार नाही परंतु स्थानिक ग्रामपंचायतीचा मुख्य जर कोण असेल तर ते, ते ग्रामपंचायतीचा अध्यक्ष हा मान कोणीही घेऊ शकत नाही आणि त्यांचा मान राखणं आपलं कर्तव्य आहे आम्ही सुद्धा आज अनेक माध्यमातून या ठिकाणी बसलेल्या सर्व नेत्यांनी वेगवेगळ्या वे माध्यमातून कायमस्वरूपी एरणा येणा ग्रामपंचायतीसाठी काही ना काहीतरी आपल्या सगळ्यांचं सा योगदान या ठिकाणी आहे परंतु ज्या गोष्टी ज्यांच्या हस्ते व्हायला पाहिजे ते त्या हस्तेच व्हायला पाहिजे जर कोणीतरी त्यामध्ये काहीतरी करायचा प्रयत्न केला तर लोक त्याला चांगल्या भविष्यामध्ये उत्तर देतील असं ठाम विश्वास मला या ठिकाणी आहे लोकवर्गणीतून असेल गावातल्या ग्रामस्थांच्या वतीने असेल सर्वांच्या माध्यमातून सर्वांच्या सहकार्यातून ही इमारत मा या ठिकाणी उभारलेली आहे आज मला सांगायला अत्यंत गर्व आहे की राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या माध्यमातून सत्ता या ग्रामपंचायतीवर आहे आणि बहुतेक करून निपाणी मतदारसंघामध्ये सुद्धा अनेक ग्रामपंचायतीमध्ये आपलीच सत्ता त्या ठिकाणी आहे म्हणून अनेकांचं ग्रामपंचायतीकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे मी नेहमी सांगितलेलं आहे राजकारण करत असताना निवडणुकीपुरतं तेवढंच राजकारण आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे ज्या वेळेला लोकांनी आशीर्वाद देऊन आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून देतात त्यावेळेला सामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानून आपण त्या ठिकाणी काम केलं पाहिजे सर्व समाजातल्या घटकांना बरोबरीने घेऊन जाण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आपण केला पाहिजे फक्त आपल्या गटातटाचा मान राखण्यासाठी जर आपण गैरमार्गाने कुठलं तरी काम केला तर ते लोक आता खपवून घेणार नाही कारण ही इबारत, इमारत ही आजरावर राहणारी इमारत आहे यामध्ये सर्वांचं सकरे, सहभाग सुद्धा असणं गरजेचं आहे आज ठरल्याप्रमाणे हा कार्यक्रम होणार होता त्यामध्ये व्यत्यय आणला व्यत्यय आणून त्याला गालबोट लावण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला परंतु भविष्यामध्ये अशा गोष्टी लोक खपवून घेणार नाहीत दमझटीचा आता दिवस गेलेला आहे आज एक दलित महिला आपल्या या ग्रामपंचायतीचे अध्यक्ष आहे तिचं मान राखणं आपलं कर्तव्य आहे संविधानामध्ये सर्वांना समान अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिलेला आहे ते विसरून आपण कुठल्याही काम करत असताना विधायक काम करत असताना लोकांच्या हिताचं काम करत असताना सर्वांना बरोबरीने घेऊन जाणं आपलं कर्तव्य आपण सर्वांना घेऊन जाण्याचं कर्तव्य केलं असतात तर आपला सन्मान लोकांनी त्या ठिकाणी केला असता परंतु तसं न होता आपण दुसऱ्या मार्गाने गेलात परंतु आज हा दिव्य समारंभ आज, आज, आज आपण सर्वजण साक्षीदार आहात एवढ्या मोठ्या हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे खऱ्या अर्थानं आपल्या सर्व ग्रामपंचायत सदस्यांचं मी विशेष कौतुक या ठिकाणी करतो अशाच पद्धतीने एकजुटीनं नवीन इमारतीमध्ये स्थलांतर झाल्यानंतर येरनाळ असेल तौंधी असेल गव्हाण असेल अंमलदरी असेल, दुणी असेल त्या चारी गावाच्या सर्व सदस्यांना माझी विनंती आहे पुढील काळामध्ये कुठलेही राजकारण न आणताच्या विकासासाठी सदैव सर्वांनी मिळून त्या ठिकाणी प्रयत्न करा व्यासपीठावरील सर्व असतील आणि नवनिर्वाचित खासदार प्रियंकाताई ताई असतील ते, ते सदैव तुमच्या त्या ठिकाणी पाठीशी राहतील हे अप... पाळावं लागत याला इंग्रजी भाषेमध्ये प्रोटोकॉल म्हणतात तो एक नियम आहे तो नियम पाळावा लागतो झालंय काय कि खासदार निवडणुकीमध्ये एका सत्तावीस वर्षाच्या युवतीकडनं अण्णासाहेब यांचा पराभव झाल्यामुळं ते इतकं जुळू लागले काही करून आपलं पुढं घोड पुढं धामतायचं ते चलतंय काय पळते काय खाली बसतंय याचा विचार न करता धामतायचं आणि ते, ते तेरा तारखेला खाली कसं बसलं हे तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे आणि त्यामुळं या पुढच्या काळात तरी शासकीय कार्यक्रमाला तुम्ही अध्यक्ष म्हणून आलात तर त्या कार्यक्रमाची शोभा काय कमी होत नाही तेरा तारखेला तारखेच्या पार्श्वभूमीवर उठून दिसण्यासारखा झालेला आहे त्याच्यामध्ये कुठलीही उलीव भासू दिलेली नाही इथल्या निष्ठावान निगरगट अशा प्रकारचे नऊ सदस्य काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे आहेत त्यामुळे अध्यक्ष आमचाय उपाध्यक्ष सर म्हणाले तस आम्ही एकमेकाच्या कार्यक्रमाला विरोधी जरी असलो तर चांगला कार्यक्रम शासकीय कार्यक्रम असेल पत्रिकेत आम्ही नाव घालत होतो सर येत होते अगदी कोगमळीच्या सुद्धा आणि वायकीच्या सुद्धा शिवाय सर कार्यक्रम ठेवल्यानंतर मी असो किंवा वीर कुमार साहेब असतील आम्ही जात आणि इथले ग्रामस्थ असतील आणि उत्तमचे ए फोजदार असतील त्या सगळ्यांनी परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केलेला आहे पोलीस खात्यानं सुद्धा आम्हाला चांगल्या अशा प्रकारचं सहकार्य केले शासकीय अधिकाऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या आदेशाप्रमाणे त्या दिवशी कुलूप गाठलेलं होतं ग्रामपंचायतीला आज कुलूप काढून रिसर ग्रामपंचायतीच उद्घाटन झाले प्रियंका जरकिवळी या ठिकाणी आले आपण सगळेजण मोठ्या संख्येने या ठिकाणी आला त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देऊन मी माझे दोन शब्द ही एक ग्रुप ग्रामपंचायत आहे कर्नाटकाच्या निपाणी तालुक्याच्या कुठेही डोंगर कपारीत वसलेला हा ग्रामपंचायत आहे एवढंच राहिलं असतं अत्यंत चांगली अशी तुमदार इमारत मोठ्या गावामध्ये सुद्धा अशा प्रकारची इमारत तुम्हाला बघायला मिळत नाही परंतु या लहान गावाने एकत्र येऊन नरेगा योजनेतून जे इमारत बांधलेली आहे ते अत्यंत महत्वाचे आहे प्रशासनाच्या दृष्टिकोनातून गावच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून इमारत चांगली असली त्याच्यामध्ये काम करणारे सदस्य आणि अध्यक्ष चांगले असले तरी गावचा विकास निश्चितपणाने करता येतो उगाच केवळ राजकारणासाठी राजकारण करणं हे निपाणी भागात चालत नाही हे येणाळ आणि दलित संघटनाने तेरा तारखेला दाखवून दिले त्या सर्व भीम सैनिकांचं मी हार्दिक अभिनंदन करतो हुकमशाही सगळ्यांना करता येत परंतु आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शाहूराजेने आम्हाला हुकुमशाही करायला सांगितले तुमचं हक्काचं संरक्षण करा संपूर्ण समाजातला जात विरहित धर्मविरहित अशा वेळेत सर्व काम केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान देशाला दिलं देशाची म्हणून आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीनं जगण्याला एक अर्थ प्राप्त झाला म्हणून मी आवर्जून सांगू इच्छितो तेरा तारखेला जी घटना घडली ही घटनेची पाय पायमल्ली करणारी घटना लोकप्रतिनिधी आमदार या नेत्यांना असताना एक दलित महिला या ग्रामपंचायतीच्या अध्यक्ष असताना विश्वासात न घेता आणि खासदारांना किंवा जिल्हा मंत्र्यांना उद्घाटनाची तारीख न सांगता पत्रिकेमध्ये आपलंच नाव छापायचं त्यांना कल्पनाही आज उद्घाटन आहे खासदार प्रियांका जारखी सांगितलं नाही जिल्हा मंत्र्यांना सांगितलं नाही अन्य कुणालाही प्रोटोकॉल प्रमाणे तेरा तारखेला उद्घाटन आहे आम्ही ठेवलेलं आहे उद्घाटक कुणी असले तरी सुद्धा त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष त्या विभागाचे आमदार असतात त्याप्रमाणे आम्ही त्यांचं मान राखलेलं आहे पत्रिकेत ते अध्यक्षस्थानी आहेत ते आले नाहीत पण त्याच्या बाध आमदार आले नाहीत म्हणून ग्रामपंचायतीच्या अध्यक्षा सौभाग्यवती लक्ष्मी कांबळे यांना तो मान मिळालेला आहे आणि हे आंबेडकरांचं वरदान आहे एखाद्या का मोठ्या कार्यक्रमाचा अध्यक्षपद भूशवडा हे सुद्धा हे आंबेडकरांनी दिलेली ನಿರ್ಮಾಣ ವಿಚಾರ ಆಯ್ತು ಬಹಳ ಮುಖ್ಯವಾದದ್ದು ಏನಂದ್ರೆ ಅಧ್ಯಕ್ಷರ ಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಉತ್ತಮ ಪಾಟೀಲ್ ಅವ್ರು ಹೇಳಿದಾಗ ಅವ್ರಿಗೆ ಅವರನ್ನ ವಿಶ್ವಾಸಕ್ಕೆ ತಗೊಂಡಿಲ್ಲ ಅಂತ ನಾನು ಕೇಳ್ಪಟ್ಟೆ ಆದ ಕಾರಣ ಇವತ್ತು ಮತ್ತೆ ಆಫಿಷಿಯಲ್ ಆಗಿ ಈ ಕಟ್ಟಡದ ಉದ್ಘಾಟನಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಹಮ್ಮಿಕೊಳ್ಳಲಾಗಿದೆ ಇವತ್ತು ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ಜರುಗಿದೆ ಮುಂದಿನ ದಿನಮಾನಗಳಲ್ಲಿ ಕೂಡ ನಿಪಾನಿ ಕ್ಷೇತ್ರದ ನಮ್ಮ ಸರ್ಕಾರ ವತಿಯಿಂದ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದ ವತಿಯಿಂದ ತಮ್ಮ ಏನಾದರೂ ಕೆಲಸಗಳಿದ್ರೆ ಯಾವುದು ಪೆಂಡಿಂಗ್ ಕಾರ್ಯಗಳಿದ್ರೆ ನಾವು ನಿಮ್ಮ ಜೊತೆ ಇರ್ತೀವಿ ಅಂತ ನಾನು ಈ ವೇದಿಕೆ ಮುಖಾಂತರ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೇನೆ ಸಾಕಷ್ಟು ಮನವಿ ಪತ್ರಗಳು ಈಗಾಗಲೇ ಬರ್ತಾ ಇದ್ದಾವೆ ಸರ್ ಅವರು ಕೂಡ ಎಲ್ಲರೂ ತಮ್ಮ ತಮ್ಮ ಊರುಗಳಲ್ಲಾಯಿತು ಕ್ಷೇತ್ರಗಳಲ್ಲಾಯಿತು સૌકાષ્ટું પેન્ડિંગ કાર્યોಗಳನ್ನು ನಾವು ಖಂಡಿತವಾಗಿ ಮಾಡುತ್ತೇವೆ નિంపರವಾಗಿ ಕೂಡ ಹಾಗೂ ಲಕ್ಷ್ಮಿ ಕಾಂಬ್ಳೆಜಿ ಅವರು ಲಕ್ಷ್ಮಿ ಕಾಂಬ್ಳೆ ಕಾಂಬ್ಳೆજી એક મહિલા અધ્યક્ષ હોنے کے ಕಾರಣ મે બી એક મહિલા સાંસદ હોنے کے ಕಾರಣ میں آپ کے ساتھ રહું یہ میں બોલવા چاہوں گی कि ने बोला था मैंने लोकसभा में मैंने पहले भाषण में डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी का नाम लेकर ही मेरा पहला भाषण शुरू किया था तो सभी जो स्थान मान है जो भी हो एम एल का हो मिनिस्टर का हो अध्यक्ष का हो ग्राम पंचायत जो भी ग्राउंड लेवल तक है वो सभी एक समान होते हैं तो उनका आदर करना जो संविधान में लिखा है तो हमें जो एक ही पक्ष है वो सिर्फ कांग्रेस पक्ष करता है तो इसलिए आने वाले दिनों में जो भी साथ आपको चाहिए वो हम कांग्रेस जो राज्य सरकार है वो हम आ, पूरा करने के लिए कोशिश करेंगे आपका जो भी समस्या है वो आप हमारे साथ शेयर कीजिए हम आपके साथ हमेशा रहेंगे और आने वाले दिनों में जो भी कार्य है वो हम पिताजी के सम्मुख में और जो भी